श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ डोंगरगाव खजरी. स्थळ श्री छत्रपती संभाजी महाराज अभ्यासिका समोरील क्रीडांगण येथे भव्य ओपन कबड्डी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार राजकुमार बडोले, सह उद्घाटक शारदाताई बडोले, पौर्णिमाताई गणवीर सरपंच डोंगरगाव. कार्यक्रमाचे अध्यक्ष लायकराम भेडारकर, अध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया, उपाध्यक्ष चेतनजी वडगाये, सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, निशाताई काशीवार, भूमेश्वर पटले, शैलेंद्र कापगते व नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष गणेश खोटोले, उपाध्यक्ष करण शेंडे, पियुष कटाने, गौरव कठाणे, सहसचिव रोहित कोरे, जागृत लांजेवार, कोषाध्यक्ष भूषण डोये, दीपक हुकरे, कर्णधार चिन्मय कटाने, रुपेश डोये, लखन खोटोले, सुहास खोठोले, हरीश डोये, उपकर्णधार गणेश मेश्राम, उज्ज्वल मेश्राम, कुणाल कोरे, क्रीडा प्रमुख वैभव डोळे, रोहन कटाने, तन्मय कोरे, कार्यवाहक दीपक चांदेवार, कमलेश शेंडे, पियुष कटाने, मार्गदर्शक राजेश नाने, नितेश खटोली, अमोल कापगते. अशा प्रकारे मंत्रिमंडळ स्थापित असून या नवदिवसीय मातेचा उत्सवमध्ये विविध कार्यक्रम घेऊन भव्य ओपन कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये चौऱ्याण्णव गावातील चमुनी या कबड्डी स्पर्धेत भाग घेतला होता व त्यान बक्षीस सुद्धा मानेवरचा हातून बहाल केले जाणार. याविषयी सविस्तर माहिती येथील कार्यकर्ते यांनी दिला.
नाव शुभम तुळशीदास कोटले. मी डोंगरगावी या राहतो गावी राहतो. मागील दहा वर्षापासून आम्ही नवदुर्गा निमित्त या गावामध्ये कबड्डी स्पर्धेचे आयोजन करतो आणि ज्या प्रकारे डोंगरगावामध्ये आम्हाला लोकांकडून प्रतिसाद मिळतो तो खरोखरच ज्यांचे आभार मानले ते कमीच आहे. आणि हरवर्षीसुद्धा ज्या प्रकारे हे सामने होतात, दरवर्षी ज्या प्रकारे हे सामने होतात ते पाहून दिवसेंदिवस आमचा मंडळ हे प्रगतीकडे वाटचाल करत आहे. आम्ही मागील आठ नऊ वर्षापासून गावाच्या हितासाठी, जसे की लायब्ररी, आमच्या गावातील क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे, त्याकरिता आम्ही हे जे जिथून आपण जे काही मागे पडले पैसे आहेत त्याच पैशाने गावातील एक तरुण वर्ग त्यांना काहीतरी कुठंतरी कोणत्या तरी याच्यामध्ये भरती होतील याकरिता आम्ही प्रयत्न करत राहतो.
हा उपक्रम किती वर्षापासून सु- सुरुवात केलेली आहे?
आम्ही ह्या स्पर्धेला आता दहा वर्ष झाले.
आणि सद आणि सध्या टीम किती आल्या आहेत त्यात कबड्डीच्या?
आता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला चौ चौऱ्याण्णव टीम आल्या आहेत.
चौऱ्याण्णव टीम आल्या आहेत.
हां, आणि चौऱ्याण्णव टीम मला वाटतं यावर्षी जास्ती आल्या असत्या, पण जो लगातार तीन चार दिवस पाऊस आल्यामुळे ह्या टीम कमी झाल्या आहेत.
आज शेवटचा दिवस आहे.
हो, आज शेवटचा दिवस आहे.
बरं.
आम्ही तीन ते चार वाजेपर्यंत आमचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे.